कारण या ठिकाणी सरकार आम्हाला वारंवार फसवत आहे. सरकार देतो देतो म्हणणार, न्यूज चॅनलवर आता आपल्या आपल्या साम टीव्ही नाही पण बाकीच्या चॅनलवर आम्ही आता लाईव्ह पाहतोय, पेढे वाटप चालू आहे.
आम्ही या ठिकाणी थांबणार आहे. आम्ही गुलाल उधळूनच या ठिकाणाहून निघणार आहे, तोपर्यंत इथं थांबणार आहे आम्ही.
जरांगे पाटील जर इकडे नाही आले तर आम्ही वाशीच्या दिशेने जाणारच आहोत. आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहोत. तर आमच्या अठराशे त्र्याऐंशीच्या कालीन निजामकालीन नोंदी सापडल्या होत्या, त्या अनुषंगाने आम्हाला पुरा हे जात प्रमाणपत्रसुद्धा भेटलेले आहेत. तर आम्हाला जर भेटले तर बाकी आमचा बाकी इतर समाज बाकी आहे त्यांना पण भेटण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. ह्या अठराशे त्र्याऐंशीच्या आमच्या नोंदी भेटल्या, त्यामुळे आमचं पूर्ण गाव बसलेलं आहे. जर सगळे सोयरे झाले तर आमचा अख्खा तालुकासुद्धा बसू शकतो याच्यामध्ये, कारण आमचे पाहुणे अख्ख्या तालुक्यामध्ये आहेत.
एक सराटीमधील लहानसं आंदोलन एवढं रौद्ररूप धारण धरेल का? आणि धरलं तर तीस ते चाळीस वर्षापूर्वीची जी असलेली मागणी आता प्रत्यक्षामध्ये मराठ्याच्या एकजुटीमुळे, जरांगे पाटलामुळे प्रत्यक्षामध्ये पाहावयास मिळत आहे. याचं उदाहरण म्हणजे हा एक भव्य आणि दिव्य असा मराठ्यांचा एक आक्रोश मोर्चा आणि शांत अवस्थेमध्ये तुम्ही बघितला असेलच.
आम्ही या प्रकारे बघतो की जरांगे पाटील जो आम्हाला आदेश देतील मराठा बांधवांना, तो आदेश आम्ही सर्वजण पाळणार आहोत. पाटील साहेबांनी उद्या बारा वाजेपर्यंतचा वेळ दिला सरकारला. बारा वाजता पाटील साहेब आझाद मैदानावर गुलाल उधळण्यासाठी येतील किंवा ते सांगितले मी उपोषणासाठी येणार आहे. दोन्हीपैकी सरकारला जे परवडेल त्याबाबतचा सरकारने निर्णय घ्यावा. परंतु मराठा समाज बांधवाला जरांगे पाटील साहेबांनी जे ज्या काही मागण्या केल्या त्या तातडीने आजच्या रात्री रात त्याचे जी आर काढावेत, अध्यादेश काढावेत अशी आमची मागणी आहे.
बीड जिल्ह्यातून आलेलो आहोत. जोपर्यंत मनोज दादा आम्हाला आदेश देत नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाहीत. कारण या ठिकाणी सरकार आम्हाला वारंवार फसवत आहे. सरकार देतो देतो म्हणणार, न्यूज चॅनलवर आता आपल्या आपल्या साम टीव्ही नाही पण बाकीच्या चॅनलवर आम्ही आता लाईव्ह पाहतोय, पेढे वाटप चालू आहे चालू आहे. जोपर्यंत आदेश निघत नाही तोपर्यंत आमचं आरक्षण नाही. कारण आम्ही अनेक वेळेस देऊन बघितलं, यांनी फसवा फसवी चालू आहे सगळी. कारण हे सरकार फसवतंय, हे काय आधीचे काय सगळे सारखेच आहेत. त्यामुळं मराठा समाज आता मागे हटत नाही. जोपर्यंत दादा आम्हाला आदेश देत नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडित नाही.